शहरातील गुंठेवारी भागातील अनधिकृत बांधकामे नियमित करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने मुदतवाढीसह रेडी रेकनर दरात तब्बल 50% सूटही दिली आहे. त्यामुळे अशा मालमत्ता नियमित करण्यासाठी महानगरपालिकेकडे ओघ सुरूच असून या आर्थिक वर्षातील 5 महिन्यातील आलेल्या फायलींपैकी 1100 फायली निकाली काढत प्रशासनाने सुमारे 19 कोटी रुपयांचे उत्पन्नही मिळवले आहे. गुंठेवारी विकास अधिनियम 2001 मध्ये सुधारणा करत राज्य शासनाने डिसेंबर 2020 पर्यंतची बेकायदा बांधकामे नियमित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार महानगरपालिकेने 6 ऑगस्ट 2021 पासून अधिनियमाच्या अंमलबजावणीस सुरुवात केली आहे. गुंठेवारी भागातील बेकायदा बांधकामे नियमित करण्यासाठीचे प्रस्ताव दाखल करण्यासाठी पहिल्यांदा 1 मे 2023 पर्यंतची मुदत दिली होती. मात्र पुढे मागणीनुसार वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आली. आता 31 एप्रिल 2024 पर्यंत मुभा दिली. दरम्यान मध्यंतरी रेडीरेकनर दरात दिली जाणारी सूट बंद केल्याने फायलींची संख्या रोडावली होती. शहरातील लोकप्रतिनिधींनी 50% सूट देण्याची मागणी प्रशासनाकडे केली. त्यानुसार त्यांनी निर्णय घेतलाय. सूट पुन्हा सुरू होताच फायलींची संख्या वाढत आहे. दरम्यान नव्या आदेशानुसार 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत गुंठेवारीच्या फायली नागरिक दाखल करू शकतात. गुंठेवारी मालमत्ता नियमित करण्यासाठी पालिकेकडे या आर्थिक वर्षात म्हणजे 1 एप्रिलपासून आतापर्यंत 1310 फायली नागरिकांनी दाखल केल्या आहेत. यातील एकूण 1100 फायली प्रशासनाने निकाली काढल्या असून त्यातून महानगरपालिकेला 19 कोटींची महसूलरूपी कमाई झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.